ए आवर बरं पटकन, मला जायचं आहे ऑफिसला आता. चल पटकन डबा दे मला पटकन बांधून आता. आवर ना पटकन, काय बसली ती मोबाईल बघत? तुला काही कामधंदा आहे की नाही दुसरा? सकाळी सकाळी लगेच मोबाईल बघायला बसली. आमच्या ऑफिसला मीटिंग आहे, पटकन दे पटकन डबा आणि ते मला.
काय हो, काय असतं तुमचं? आधी पहिल्यांदा आवरून तर घ्या ना, जा ना. झालेला आहे माझा डब्बा, मी टिफिन तयार करून ठेवलाय, पॅक करून ठेवलाय, सगळं आवरलं. तुम्ही आवरून तर घ्या ना आधी एकदा. बघा आधी स्वतः एकदा आरशात जाऊन स्वतःला.
दे बरं पटकन डबा.
हां धरा तुमचा टिफिन.
काय दिली भाजी?
भाजी दिली अं, भोपळ्याची.
भोपळ्याची. तुला सांगितलं ना मला भोपळ्याची भाजी आवडत नाही, तुला काही येऊन जाऊन
भोपळ्याची आहे आणि कारल्याची पण आहे सुकी भाजी.
मला ज्या भाज्या आवडत नाही त्या तू कायला करते? तुला आवडणारी भाज्या काय दिली मला तू?
खायचं चांगली असते अं, कारल्याची भाजी, रक्त शुद्ध होतं. ते जाऊ द्या, पण तुम्ही आवरून तर घ्या ना, स्वतःकडे बघा ना.
काय तुला रक्त शुद्ध पाहिजे मा सारखी कुरकुर करत राहते न म्हणे भोपळ्याची भाजी दिली.
ते जाऊ द्या, ते आधी आरशात जाऊन बघा काय स्वतःच हे अशीच जायचंय का ऑफिसला?
माझं आवरलेलं आहे सगळं, तू नको सांगू मला.
ऐकून तर घ्या माझं.
काय काय ऐकून घेऊ?
काय काय जा मग, काय करायचं ते करा तुम्हाला.
हां जातो मी आता. काय सारखं डोक्याला ताण देते म्हणे भोपळ्याची भाजी नेन तेन. हे सॉक्स रे ऐ अरे काय बावळट आहे तू, तुला मी इतकं हे दिसलो नाही का तुला? मी हीच घरात वापरायची पॅन्ट घातलेली आहे आणि ती एका पायात सॉक्स एका पायात सॉक्स नाही आणि चाललो असं तोंड घेऊन प- याला ऑफिसला.
ये बड़ी अच्छी बात कही आप.
तुला कळत नव्हतं, तुला सांगता नाही येत का या गोष्टी?
तुम्हाला म्हणते माझं ऐकून घ्या, माझं ऐकून घ्या. तुमचं लक्ष आहे का माझ्यावर?
अरे तुला सतरा वेळा विचारलं ना मग तू नुसतं तेवढंच म्हणे आरशात बघा आरशात बघा, दररोज तर आरशात बघतो स्वतःला.
केव्हाच आवर आवर आवर. आव आरशात बघा म्हणजे ते तुमचा अवतारच आरशात बघा. आणि मला टोमणे मारा नुसतं मोबाईल बघत बसते मी, माझं सगळं काम आवरून मोबाईल बघत होते.
तू नीट सांगायचं ना मग. येतोय किरकिरीमुळं सगळं हे असं होतंय. मग काय स्वतःला काही येत नाही तुला तरी काय येतं?
हा चांगलं आहे तुमचं, स्वतःला एक तर काही येत नाही. मग
भोपळ्याची भाजी देते दररोज मला.
अहो ते भोपळ्याची भाजी जाऊ द्या, पण तुम्ही अशा अवतारामध्ये जर गेले असते ऑफिसात लोक सगळे हसले असते.
मग ते माझं मी बघून घेईन, तो तोंड भोपळ्यावर ती भोपळ्याची भाजी करते मला.
मग
फार येडं झाले नुसतंच मला सारखं भुन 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 भुन, मला ते कळत नाही नक्की काय घालून जायचं याला ऑफिसला.
डोकं ठिकाणी आहे का तुमचं?
मग तुझ्यामुळं झालं ते सगळं.
लोक सगळे हसले असते तुम्हाला, म्हणले असते चव्हाण सर काय घालून आले असं, नेमकी कोणती फॅशन आहे?
मग मग पाहिलं ना पण पाहिलं ना पण मी आत्ता.
अहो मी किती वेळ सांगायचा प्रयत्न करते, त्यावेळेस तुमच्या डोक्यात नाही जात उगाचच.
मग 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 स सारखं डोक्याला त्रास देते. मग
आणि ते बघा बॅगेची चैन पण उघडी ठेवून चालली. आणि काय सगळं असं
डबा ठेवायचा त्याच्यात मला. मग आता बोल ना, आता बोल.
डब्याला पिशवी आहे ना सेपरेट. हम्म.
डब्याला सेपरेट पिशवी, पण काय दोन दोन पिशव्या घेऊन जाऊ का?
ते रील्स बघू बघू नुसतं तुम्हाला तेच लागलं, अब बोल ना अब बोल ना, आता बोल आता बोल करू राहिले.
हां हां आता बोल ना. मग काय हरेक मालवाला आहे काय मी इकडे तिकडे घेऊन चाललो डुचक्या तोंडाचे, तुला कळत काही?
हा मग कसे दिसू? अहो तुमचा हे अवतार बघून लोकांना तेच वाटलं असतं, हे अं, हर एक मालवाला कोणी आलं काय विकायला.
मग म्हणून तर ही दुसरी पिशवी याच्यात टाकीत होतो ना, आणि त्यांना वाटायचं याच्यात काही कुळकुळे आणले काही नाही.
चव घालायचे काम करता गल्लीतल्या बायका.
हां
माझ्या मैत्रिणी म्हणल्या असत्या काय तुमचे सर आहेत अशी कशी त्यांची फॅशन आहे नवीनच ऑफिसला एका पायात सॉक्स आहे एका पायात नाही.
अरे मग लोकही आज थ्री फोर्थवर ऑफिसला येतात.
मग जा अशाच अशाच ऑफिसला जा लगेच.
मग
अजिबात तुम्ही आज अं, असंच जायचं ऑफिसला, एका पायात सॉक्स घालायचा, एका पायात नाही घालायचा, एका पायात शूज घालायचा, एका पायात नाही घालायचा.
आज फनी डे नाही आहे त्याच्या, नाही तर नाही तर मी गेलोच असतो असं. तू काय कर, मला दुसरी भाजी दे.
काय?
हे बघा तुमच्या अंगावर कातीन कातीन कातीन.
तू काय बावळ काही काही गळ्यात बांधलंय माय लोड नाही कातीनेला झुराळाला भेटतंय. दर हे मला दुसरी भाजी दे, मी तोपर्यंत ड्रेस चेंज करून येतो.
अजिबात नाही भेटणार दुसरे, जी आहे ती खायची गपचूप, नाही तर उपाशी राहायचं.
मग एवढा बा घरीच ठेव, मी ना मित्रांबरोबर हॉटेलमध्ये जाईन आणि जेवण करेन दुपारचं.
अजिबात हॉटेलमध्ये नाही, जे असते तुमच्या खिशातले पैसे द्या. हां, आणि फोन पे.
काय पैसे काढायचे आणि तेवढेच पैसे दोनशे रुपये माझ्याकडे.
मग हॉटेलमध्ये काय जेवायला जेवायचं आता?
आर निदान तेवढेच एक थाळी येईल ना त्याच्यात जेवायला.
जेवायचं नाही, हा घरचा डबा आहे, अन्न हे पूर्ण ब्रह्म असतं, जे दिलं
ये बड़ी अच्छी बात कही आप.
अरे अन्न हे पूर्ण ब्रह्म आहे, पण हॉटेलमधलं अन्न ही पूर्ण ब्रह्मच असतं ना.
ते. मग मला पण यायचं, चला आपण बॅग ठेवून जाऊ.
अरे आज हॉलिडे नाही आहे तुला न्यायला, मला इथं ऑफिसचं काम आहे.
नुसतं कुरकुर कुर.
एक हे पटकन मला जायचं आहे आता. हां धर. हं. बरं तुला माहिती आहे का उद्या काय आहे?
उद्या हा मग माहिती आहे, गुढीपाडवा.
काय आहे उद्या? नीट बोल गाढवा.
मी भेटते का तुम्हाला उल्लू बनायला?